अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला होळीच्या दिवशी एक नारळ आहे ते आपल्या घराभोवती फिरून होळीमध्ये टाकायचं आहे, कोणता मंत्र म्हणायचा आणि होळीच्या दिवशी त्या दिवशीपासून आपण महादेवाला काही वस्तू अर्पण करायची आहे. ज्यांचं लग्न जमत नाही, खूप ठिकाणी स्थळ बघितले, स्थळ फिसकत आहे, जवळ येतंय, लग्न जमतंय पण फिसकतंय, होत नाहीये, त्यांच्यासाठी होळीपासून ते रंगपंचमीपर्यंत महादेवाला कोणती गोष्टी अर्पण करायच्या, महादेवाची कोणती सेवा करायची, ह्या दोन्ही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सगळ्यात पहिले होळी, धुलिवंदन, धुलिवंदन दुसऱ्या दिवशी. खूप ठिकाणी पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, त्या दिवशी त्याला रंगपंचमीच्या दिवशी करत असतात आणि मराठवाड्यामध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते, धुलिवंदन असतं. मग प्रत्येकाने आपल्या घरामध्ये होळी, आपण जेव्हा होळी आपण आपल्या घरामध्ये पेटवतो, ती पेटवल्यानंतर काही गोष्टी करायच्या आहेत, त्याबद्दल मी आज आपल्याला सांगणार आहे. आणि धुलिवंदन दुसऱ्या दिवशी आहे. धुलिवंदनच्या दिवशी जसं आपण आपल्या आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, सगळ्यांना आपण जसं कलर लावतो त्याप्रमाणे आपल्या गुरूंना प्रत्येकाने आपण आपले गुरु प्रत्येकाने केले असेल, देहधारी गुरु केले असेल, गुरूंना पण कलर असेल, हळदीचा कलर असेल, फुलांचा असेल, त्याच्यानी अवश्य आपण कलर लावा, त्यांच्या हाताला लावा, पायाला लावा. पायामध्येच प्रत्येक गुरूंच्या पायामध्येच खूप ताकद असते. पायाला जरी तुम्ही फुलं जरी अर्पण केली, हळद असेल, कलरमध्ये हळद पण लावू शकता. प्रत्येकाच्या घरी महाराजांची मूर्ती आहे, महाराजांच्या मूर्तीला पायाला पण प्रत्येकाने हळद लावावी. फोटो असेल तर फोटोला हळद लावा, कारण की प्रत्येक सणामध्ये आपण कसं म्हणतो की महाराज आपले सर्वस्व आहे. श्री स्वामी समर्थ महाराज असेल, आपले सर्वस्व आहे, ते आपले गुरु आहेत. तसंच ते महाराजांना मी पण प्रत्येक होळी असेल किंवा धुलिवंदन असेल त्या दिवशी मी त्यांच्या पायाला हळद आहे ती लावतो. आणि आपले आपले जे देहधारी गुरु असेल त्यांच्या पण पायाला किंवा हाताला आपण हळद असेल, फुलं असेल, त्यांनी होळी असेल किंवा आपण रंगपंचमी असेल ती आपण करायला पाहिजे. आपलं श्रद्धास्थान आहे. जसं आपण आई वडिलांसोबत करतो, बहीण भाऊ सोबत करतो किंवा नवरा बायको करत असेल, मुलं करत असेल, त्याप्रमाणे आपल्या गुरूंना पण महत्व द्यायला पाहिजे. तर होळीच्या दिवशी एक नारळ घ्यायचं, कोणतं एक नारळ घ्या. त्या नारळामध्ये काय करायचं, नारळ नारळ घेतल्यानंतर नारळाला त्या नारळाला काय करायचं, आपलं टॉयलेट बाथरूम सोडून टॉयलेट बाथरूम सोडून एक नारळ हातामध्ये घ्यायचं. ती शेंडी आपल्या शरीराच्या विरुद्ध दिशेने पाहिजे, शेंडी दुसऱ्या बाजूने पाहिजे आणि आपल्या घराच्या भोवती फिरून नंतर होळीच्या अग्नीमध्ये दहन करून टाकायचं. संध्याकाळची वेळ आहे, रात्री आठ ते अकरा वाजेपर्यंत आहे. हे काम करताना घरात कोणीही करू शकतं, काही प्रॉब्लेम. घरामध्ये सोयरसुतक असेल, अन्य कोणतीही अडचण असेल तरी आवर्जून करावी. समजा तुमच्या परिसरात होळी उशिरा असेल तरी नारळ याच काळामध्ये फिरून घराबाहेर ठेवून व नंतर होळीत टाकावे. नारळ फिरवत नारळ जेव्हा आपण फिरवतो तेव्हा मनातल्या मनात कोणता मंत्र म्हणायचा, मी स्क्रीनवर मंत्र टाकेल. ओम सर्व बाधा विनोमुक्तो धनधान्य सुतावंतो मनुष्य मृदुप्रसादेन भविष्यात न संशया. हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा म्हणावा. आणि नंतर हे केल्याने काय होईल, घरातील रोगराई, नकारात्मकता दृष्ट म्हणजे अदृष्ट शक्ती असेल त्याचे दहन होते. आणि असा खूप जणांचा अनुभव आहे. हे नारळ आहे ना, नारळ हे सगळ्यात पहिले आपल्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम हे सोडून घरामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरवायचं. प्रत्येक ठिकाणी हे नारळ एका हातामध्ये धरायचं. संध्याकाळ वेळी रात्री आठ वाजेपासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. हे नारळ पहिले अगोदर रात्री करून ठेवायचं. जेव्हा होळी असेल तर त्या ठिकाणी हे नारळ घराच्या <coughs> घराभोवती फिरून, टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे फिरून ते नारळ होलिका दहन मध्ये दहन करून टाकायचं. नंतर हातपाय तोंड धुवून घ्यायचे. हे नारळ काय होईल, घरामधील घराला नजर लागत असते, माणसाला नजर लागते तर घराला काय, तर आपल्या वास्तू असेल, वास्तूला नजर लागते, ही नजर या नारळाने कमी होत असते, लक्षात ठेवा. तर खूप जण म्हणतात हे अंधश्रद्धा आहे, पण एक नारळ टाकायला काय प्रॉब्लेम आहे आपल्याला. एक नारळ उतरून किंवा तुम्हाला काही नाही जमलं, घराभोवती घराच्या बाहेरून एक नारळ उतरून घ्या, घरातून एक नारळ उतरून घ्या आणि होलिका दहन मध्ये ते नारळ टाकून द्यायचं. साधं आणि सोपं. नंतर हातपाय तोंड धुवून घ्यायचं आणि नंतर होलिका आहे ती आपण त्याचं दर्शन घेऊ शकता. आता ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी खूप उपाय केले, लग्नासाठी खूप उपाय केले, लग्न जमतच नाहीये, खूप जण स्थळ येत आहे पण ते फिसकत आहे. हे मुलीबाबत पण होतं, मुलाबाबत पण होतं. मग हा जो उपाय आहे हा ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी पण करावा. ज्यांनी ज्यांचे मुलं असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, आई वडिलांनी पण हा उपाय केला चालेल. साधा आणि सोपा उपाय आहे. पण माझं मत आहे की ज्यांचं लग्न आहे ना जमत नाही त्यांनी स्वतः उपाय करावा, खूप फळ आहे याच्यामध्ये. साधा आणि सोपा उपाय मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला. सगळ्यात पहिले काय करायचं, जेव्हा आपण लग्न जमत नाही, आपण जसं म्हणतो की जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणाला सांगायचं नाही, तर लग्न होत नाही यांनी काय करायचं, होळीचा दिवस फार यांच्यासाठी चांगला. आणि काय करायचं, दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड, दोन विड्याची पानं, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड हे घेऊन शिवमंदिरात जायचं, महादेवाला ते अर्पण करायचं, प्रार्थना करायची, नंतर होळीचं दर्शन घ्यायचं आणि हीच प्रक्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनलाही करावी आणि ते रोज रंगपंचमीपर्यंत करायचं. रंगपंचमीपर्यंत हे कार्यक्रम आहे तो कंटिन्यू करायचा. सगळ्यात पहिले काय करायचं, दोन विड्याची पानं, एक सुपारी आणि एक हळकुंड. दोन विड्याची पानं घ्यायची, खायचे पानं असतात ते, दोन विड्याची पानं घ्या, एक सुपारी घ्या, पांढरी घ्या, लाल घ्या, कोणती घ्या, आणि एक हळकुंड घ्यायचं. हे हातामध्ये घेतलं तुम्ही, मुलगा असेल, मुलगी असेल, त्याच्या आई वडील असेल, कोणी असेल, हातामध्ये घ्या. ते घेताना महादेवाच्या मंदिरात जायचं, महादेवाला एक नारळ ठेवायचं. त्या दिवशी पौर्णिमा आहे, महादेव होळीच्या दिवशी करायचा हा प्रयोग. त्या दिवशी पौर्णिमा आहे, महादेवाला एक नारळ ठेवायचं, महादेवाला म्हणायचं की तुझं फळ मी तुला वाहतो, माझं फळ तू मला दे. म्हणजे नारळ महादेवाला अर्पण करायचं, मनातली इच्छा म्हणायची की तुमचं लग्नामध्ये जे येणारे अडथळे असेल, लग्न जमता जमता मध्येच तुटतं, कोणी काही सांगतं, तिसरा व्यक्ती मध्ये मध्ये करतो, लग्न जमू देत नाही. महादेवाला विनंती करायची, महादेवा होळीच्या दिवशीपासून त्यांना दोन विड्याची पानं, एक सुपारी आणि एक हळकुंड हे महादेवाच्या त्याच्यावर पाणी सोडायचं, त्याला गंधाक्षता फुल व्हायचं आणि महादेवांना विनंती करायची की लवकरात लवकर आमचं आहे ते लग्न होऊ दे. मुलगा मुलगी पण करू शकता, आई वडील पण करू शकता, पण ज्यांचं लग्न आहे त्यांनीच करावं. साधा सोपा उपाय हा, पण हा खूप प्रभावी. या उपायाने एक अकरा ते बारा लोकांचे लग्न झाले अचानक. हा, त्यांचा विश्वास नव्हता तरी पण त्यांनी केलं. त्यांना वाटलं हे केल्याने काय होणार आहे, पण झालं. लक्षात ठेवा, फक्त हे केल्याने नाही होत, त्याच्या मागची सेवा आहे. अजून पण मी सांगतो, हे कधीपासून करायचं, होळीच्या पासून, होळीच्या दिवसापासून करायचं. होळीच्या दिवशी संध्याकाळी करा, नंतर होळीचं दर्शन घ्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी पण परत करायचं. हे असं तुम्हाला सलग रंगपंचमी पर्यंत करायचं आहे रोज. होळीपासून तर रंगपंचमीपर्यंत किती दिवस आहे ते काउंट करायचे, तिथपर्यंत रोज करायचं. हे करताना रंगपंचमीपर्यंत काय करताना सेवा कोणती करायची, सेवा आहे तर होळीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे धुलिवंदन पासून तर रंगपंचमीपर्यंत कोणती सेवा करायची, तर रोज आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची. ज्यांचं लग्न जमत नाही, ज्यांचं हे होत नाही, त्यांच्यासाठी सेवा आहे, ही सेवा पण करायची. नुसतं विड्याचे पानं ठेवल्या म्हणजे लग्न नाही जमणार, सेवा करावं लागेल, पहिले कष्ट करावं लागेल. ना यंत्र ना तंत्र, अंगठ्या घालायची गरज नाहीये, ना हे यंत्र घ्या ते यंत्र घ्या, काही गरज नाही.
सेवा सेवा मग काय करायची, त्यांनी रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची, रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायचं तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त वाचायचं, आपल्या कुलदेवतेचा नामस्मरण करायचं, आई वडिलांचा रोज नमस्कार करायचा, कुलदेवतेचं नामस्मरण करायचं. परत आपण जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र जास्त वाचायचं, व्यंकटेश स्तोत्र आहे, व्यंकटेश स्तोत्र जास्त पठण करायचं, त्यांनी पण खूप लाभ भेटतो. म्हणजे भगवान शंकराची सेवा म्हणजे भगवान शंकराला तुम्ही रोज जाणार, परत तुम्ही भगवान विष्णूंची पण सेवा करणार, म्हणजे दोघांची सेवा करणार. आणि दोघांची सेवा करताना हरिहर भेट होत असते, दोघांची सेवा करताना आपलं जे काम आहे ते होत असतं, शंभर टक्के होत असतं. आपण जेव्हा महादेवाच्या मंदिरात जाणार तिथे काय करायचं, महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथं पण व्यंकटेश स्तोत्र घ्यायचं, तिथं पण भगवान शंकराचं शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, महादेवाचा जय जयकार घ्यायचा. आणि महादेवाचा जय जयकार घेतल्यानंतर आपण तिथं थोडा वेळ शांत बसायचं. महादेवाला प्रत्येक शुक्रवारी एकशे आठ कोणते पण फुलं आणि एकवीस बेलपत्र हे पण वाहू शकता, जेवढे शुक्रवार येतील तेवढे शुक्रवार, आणि मनापासून सेवा करायची. आता कोणतेही स्थळ आले, अजून एक गोष्ट सांगतो, काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. कोणतेही स्थळ आलं तर कोणाला सांगायचं नाही जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत. खूप जणांना काय असतं, कधी नवं स्थळ येतं ते सगळ्यांना सांगत बसतं, मुलीकडचे असेल मुलाकडचे असेल. अशाने काय होतं, ज्यांना काही गोष्टी खटकतात ते तुमच्याबद्दल वाईट सांगतील आणि तुमचं लग्न होऊ देणार नाही. या दोन हजार पंचवीस मध्ये खूप जणांचे लग्नाचे योग आहे, पण तुम्हाला सेवा करायला पाहिजे. ना यंत्र ना तंत्र, तुम्ही अंगठ्या घालू नका, ना यंत्र करू नका, ना हे करू नका, ना ते करू नका, ना शांती बिंती काही गरज नाही. तुम्ही नामस्मरण करा, सेवा करा, व्यंकटेश स्तोत्र वाचा. व्यंकटेश स्तोत्राने सगळ्या गोष्टी होतात. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही संतान प्राप्ती, ज्यांना मूलबाळ होत नाही ते, ज्यांचं लग्न जमत नाही ते, सगळ्या गोष्टी भूत पिशाच सगळ्या गोष्टी व्यंकटेश स्तोत्राने नाश होऊन जातं सगळं, काही करायची गरज नाही तुम्हाला. विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून जर तुम्ही सेवा केली त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के भेटत असतं, लक्षात ठेवा. आणि आपल्या हे केल्यानंतर आपल्या कुलदेवतेला जायचं, तिथं अकरा अलंकार व्हायचे, देवीचा मान सन्मान करायचा. लग्न जमलं तर मला अवश्य तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण की हा साधा आणि सोपा उपाय सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी आहे, सगळेजण करावं अशी माझी इच्छा आहे. आणि मनापासून करा. आणि महाराजांना तुमचं लग्न जरी जमलं तर फक्त महाराजांना पेढे ठेवा, बस, बाकी दुसरं काही करायची गरज नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.